नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. अज्ञात महिलेच्या हत्येच्या तपासात निंभोरा पोलिसांना अपयश. तपास पथक रिकाम्या हाती परतले. महिलेचे स्केचेस कामीच नाही आले. 24 जुलै रोजी रावेर तालुक्यातील निंभोरा पोलीस स्टेशन हद्दीतील निंभोरा सीम जवळील तापी नदीच्या पात्रात एका अनोळखी 30-35 वर्षीय महिलेचा मृतदेह तरंगताना आढळला. सुरुवातीला पोलिसांना संशय होता की अज्ञात महिलेचा गळा दाबून खून करण्यात आला होता. या घटनेने संपूर्ण तालुक्यात खळबळ उडाली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून तपास सुरू केला. निंभोरा पोलीस ठाण्याच्या पोलीस पथकाने त्या महिलेचा स्केचही तयार केला, परंतु या घटनेला एक महिना उलटूनही पोलिसांना या हत्येचा तपास मात्र लावता आला नाही. महिनाभर तपास करून सुद्धा पोलिसांना महिलेच्या अज्ञात मारेकऱ्यापर्यंत पोहोचण्यात असमर्थ ठरले. महिलेची ओळख सुद्धा करता आली नाही. त्यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. या घटनेनंतर पोलिसांनी आपले पथक तयार करून तपासचक्र सुरू केले आहे. पोलीस पथकामध्ये मध्य प्रदेशातील बुरहानपूर, खरगोन आणि सेंधवा जिल्ह्यामध्ये शोध घेतला, मात्र पोलिसांना अज्ञात महिलेच्या हत्येबाबत कोणताही सुगावा लागलेला नाही. या प्रकरणाला जवळपास एक महिना उलटूनही निंभोरा पोलीस स्टेशन येथील पोलीस प्रशासनाला अपयश येऊन हतबल झालेले दिसून येत आहे. बघत रहा Lekhani Shashtra news. Raver तालुका प्रतिनिधी श्री विनोद हरी कोळी यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.